चला, याच्यातलं हा क्वेश्चन चालू होता आपला. दोन क्रमागत समनैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज किती असते ओवा? 244 आहे, तर त्या संख्या शोधा. बरोबर आहे. आपल्याला याचं उत्तर शोधायचं आहे. काय हो, हे काय म्हणले तुम्हाला? बघा, प्रश्न वाचायचा आधी काय करायचं? आधी प्रश्न. प्रश्न काय बघा, दोन क्रमागत नैसर्गिक संख्यांचा, बघा वाचा काय पहा, दोन क्रमागत नाही समनैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज किती आहे? 244. तर त्या संख्या शोधायच्या. संख्या मानावं लागेल ना आधी, बरोबर आहे की नाही? जे काढायचं ते काय करावं लागेल? एक्स माना लागेल, वाय नाही मानायचं. पहिल्या धड्यात फक्त एक्स आणि वाय. जिथं दोन गोष्टी काढायच्या आहे आणि दोन कंडिशन दिल्या त्यावेळी तुम्ही ते काय करायचं? एक्स आणि वाय मानायचं. बाऊ समजलं का? हां, त्याच्यात काय करायचं म्हणायचं मग? सराव संच 2.6 2.6 मध्ये पहा, या ठिकाणी प्रश्न दुसरा आपला सुरू आहे. त्यांनी विचारलं की आपल्याला त्या संख्या शोधायच्या. कोणत्या संख्या? ज्या संख्या कोणत्या संख्या आहे बघा, समनैसर्गिक संख्या आहे. कोणत्या संख्या आहे? समनैसर्गिक संख्या. उपयोजनाचे प्रश्न येत नाही बरं का आपल्या पोराला, तुम्हाला येत नाही तर मी काय म्हणाल पाहिजे, तुम्हाला येत, तुम्हाला सर तुम्हारा ये जो तुम जो झूठा विश्वास दिखा रहे हमारे ऊपर, हम ये एक्सेप्ट नहीं करते हैं. हाँ, तो आप ये जो कहना है बंद करो, हम कर सकते हैं. <laughs> ठीक आहे. तर समनैसर्गिक संख्या काढायची आहे. काय करावं लागेल आधी त्या मानावं लागेल ना. समजा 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 त्या समनैसर्गिक संख्या कोणकोणत्या आहे? पहिली जर एक्स असेल तर दुसरी काय आहे? समसंख्या आहे. सम सम दोन समसंख्येमध्ये कितीचा फरक असतो? एकचा असतो, आहे की नाही? 2 आणि 4 मध्ये एकचा फरक आहे, बरोबर आहे ना? आहे की नाही? Very good. मग पहिली जर एक्स असेल तर दुसरी काय येईल? शाबास, जोरदार टाळ्या झाले पाहिजे. Very good, very good, okay. शाबास. जे कोणी कोणी टाळ्या नाही वाजले माहिती का? जे बांगड्या भरायच्या आहे ना, आता नाही वाजू. हा, पहिली एक्स आहे, दुसरी काय ती? X plus 2. Condition काय सांगितली की त्यांच्या वर्गाची बेरीज, बघा बरं का, त्यांच्या वर्गाची बेरीज किती आहे? 244. मग दिलेल्या अटीनुसार.
दिलेल्या अटीनुसार काय सांगितलं? त्यांच्या वर्गाची बेरीज, वर्गाची कोणाच्या वर्गाची? ह्या दोन संख्येची. एक्सचा वर्ग काही एक्स वर्ग आणि एक्स अधिक 2चा वर्ग, ह्या दोघांच्या वर्गाची काय सांगितली? बेरीज. किती आहे सांगितली? 244. याला सॉल्व करा फक्त. एक्सचा वर्ग आधी राहिला, याचा वर्ग काढायचा, ए अधिक बी कंसाचा वर्ग, एचा वर्ग अधिक 2 गुणिले 2 बे दुने 4, 2 ए बी किती होतं पाहते, बे दुने, याच्यात डबल करायचं कधी बी डबल करून लिहायचं, हा एक्स येतो, नंतर बीचा वर्ग, बीचा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग? 2चा वर्ग 4, बरोबर आलं 244. एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग किती? एक्स वर्ग 2 एक्सचा वर्ग अधिक 4 एक्स अधिक 4 मायनस 244 बरोबर 0. काय येतंय पाय, 2 एक्सचा वर्ग ॲज it is राहिला, 4 एक्स ॲज it is राहिले, 244 मधून 4 गेले, किती राहिले? 240 राहिले, पण किती राहिले? मायनस राहिले. कसं काय मायनस कळालं? आता याला काय करायचं? 2 भाग द्यायचा. कौल तुमची काय काय बळजबरी आहे, सगळ्या 2 भाग जातो ना, अरे जातो ना, ए गुंगे 2 भाग जातो. हां, मग बे एक बे, बे दोने एक, किती करा याला अर्ध करा, 2चा अर्ध 1, 4चा अर्ध 2, 0चा अर्ध 0 बरोबर 0. आता पाय पाडायचे अवयव, पाडा त्याचे अवयव, पाडा त्याचे अवयव, थोडा थोडं थोडं थोडा. हा, 120चे अवयव पाडायचे. काय येतात 120चे अवयव? नाही भाऊ, बेरीज 2 आली पाहिजे ना, वजाबाकी झाली आहे, 2 आली पाहिजे, 2. हा 12 10 1 120, तर मायनस 120चे अवयव पडले 12 आणि 10. आता बेरीज झाल्यावर इथं वजाबाकी झाल्यावर उत्तराला कोणतं चिन्ह आलेलं आहे? प्लस. इथं जर प्लस आले तर याच्यापैकी कोणत्या संख्येला प्लस द्यायचं? 12ला. 12ला द्यायचं. 12 कोण? 12 मोठं आहे कोणापेक्षा? 10पेक्षा, बरं का. हा, मग याला काय करायचं? याचे अवयव पाडायचे. काय होतं ते? एक्सचा वर्ग अधिक 2 एक्सला लिहायचं 12 एक्स अधिक मायनस 10 एक्स मायनस 120 बरोबर 0.
120 बरोबर 0.
दोन जोड्या तयार झाल्या. काढा ना अवयव पाडा, एक्स कॉमन काढा, कंसामध्ये राहील एक्स अधिक 12 एक्स अधिक 12 राहते ना माय, मायनस याच्यात 10 कॉमन काढले, कंसात किती राहतं? एक्स अधिक 12 बरोबर 0. एक्स अधिक 12, एक्स अधिक 12 किती वेळा? 2 वेळा. याला एका ब्रॅकेटमध्ये लिहून टाकायचं एकदाच, कॉमनवाला बाहेर घेऊन टाकायचं एकदा. राहिलं काय ब्रॅकेटमध्ये? एक्स मायनस 10 बरोबर 0. दोघाचा गुणाकार जर 0 असेल तर दोघांपैकी एक काय येतं? 0 येतं. एक्स अधिक 12 बरोबर 0 येतं, बरोबर काय येतं? बरोबर 0 येतं. आणि ऑर एक्स मायनस 10 बरोबर पण काय येतं? 0 येतं. इथं काय करायचं त्याच्यामध्ये? तर इथं लिहायचं किंवा, ठीक आहे. तर एक्स बरोबर येतं मायनस 12 किंवा एक्स बरोबर येतं 10. तर मला सांगा समनैसर्गिक संख्या येते, मायनस येईन का? समनैसर्गिक संख्या मायनस येईन का? मग पहिली संख्या काय येते? एक्स येते 10. तर एक्स अधिक 2 बरोबर किती येईल? 10 2 12 येतं. त्या संख्या काय आल्या मग? काय आल्या मग त्या संख्या? 10 आणि 12. करा बरं 10चा वर्ग करा बरं. 10चा वर्ग 100 आणि 12चा वर्ग मला सांगा 10चा वर्ग 100 आणि 12चा वर्ग 144. 100 आणि 100 आणि 144 किती होते पहा बरं. आणि इथं काय सांगितलं त्याच्या वर्गाची बेरीज किती आहे? बरोबर आहे की नाही? लय अवघड आहे, लय अवघड आहे बुवा, बुवा लय अवघड आहे, है की नाही? अवघड आहे ना लय? हो हा ठीक आहे. आणखी एक दुसरं एक्झाम्पल घेऊन टाकू. बघा दुसरं एक्झाम्पल काय, वाचा बरं पुढचं, तिसरं वाचा.
पाठपुरावा आकृतीच्या आधारे उदाहरणे सोडवा.
प्रवाह आकृतीच्या आधारे उदाहरण सोडवायचं. सोडू मग आपण काय काढायचं सांगितलं आपल्याला की आडव्या तसेच उभ्या रांगेतील संख्या झाडांची संख्या काढायची. आता जे काढायचं ते मानायचं असतं. अशा उदाहरणामध्ये जे काढायचं ते काय करायचं असतं? अजून करायचं असतं. समजा मेरे पास इतने पैसे है, समजा मेरे पास इतन्या उभ्या रांगेतील झाडाची संख्या आहे, बरोबर आहे. आपण काय करायचं या ठिकाणी प्रश्न वाचून घेतला सर. संत्रा बाग आहे, आडव्या रांगेतील झाडाची संख्या आणि उभ्या रांगेतील झाडाची संख्येपेक्षा 5 न अधिक आहे. म्हणजे कोणत्या झाडाची संख्या कमी आहे, कोणत्या रांगेतील झाडाची संख्या कमी आहे?
आडव्यातली कमी आहे का? अरे आडव्यातील सांगितली त्यांनी की आडव्या रांगेतील झाडाची संख्या ही उभ्या रांगेतील झाडाच्या संख्येपेक्षा 5 न अधिक आहे. जेवढी उभ्यातली आहे त्याच्या 5 जास्त केले तेव्हा आडव्या रांगेतील झाडाची संख्या येते, बरोबर आहे. तर एकूण झाडं किती आहेत? 150. म्हणजे दोघांच्या रांगेचा गुणाकार लांबी गुणिले रुंदी 150 होतो. तर उभ्या रांगेतील तसेच आडव्या रांगेतील झाडाची संख्या काढायची आहे. प्रवाह आकृतीमध्ये सगळ्यात आधी काय सांगितलं आपल्याला? काय सांगितलं? समजा उभ्या रांगेतील झाडाची संख्या काय आहे? एक्स लिहायचं. समजा तिसरा प्रश्न आहे, समजा उभ्या आडव्या कोण नाही मानलं, कळालं का? आडव्या कोण नाही मानलं? कारण उभ्यापेक्षा 5 ना अधिक आडव्या झाडाची संख्या आहे. समजलं का? तिथं द्यायला आहे. म्हणून आडवं मानायचं नाही, उभंच कोण मानलं? आपल्याला प्रश्न पडला असेल कधी कधी, साबळे प्रश्न पडला असेल आधी की उभेच कोण मानायचे, आडवे कोण नाही मानायचे, कारण आडव्यावाले उभ्यापेक्षा 5 जास्त आहे. मग उभ्यावाले मान लागेल. काय उभ्यावाले? उभ्या रांगेतील झाडं किती आहे बाबा? ए बाबा, ए बाबा, किती आहे रे बाबा? X x. मग कंडिशन काय सांगितली? आडव्यातले जे झाडं आहे आडव्यामध्ये उभ्यापेक्षा 5 जास्त आहे. मग कंडिशननुसार आपण तिथं काय लिहिणार? यस लिहिणार आपण उभे आड. म्हणून आडव्या रांगेतील झाडे, आडव्या रांगेतील झाडे किती होते? एक्स अधिक 5. आणखी काय म्हणले ते? एकूण झाडं किती आहे सांगितलेले? एकूण झाडे आहेत 150. मग याच्यापासून वर्ग समीकरण तयार करायचे. ठीक आहे. वर्ग समीकरण कसं तयार होत असतं? आडव्या रांगेतील गुणिले उभ्या रांगेतील, उलट झालं, आडव्या रांगेतील गुणिले उभ्या रांगेतील गुणाकार करायचा. मग दिलेल्या अटीनुसार आडव्या रांगेतील झाडाची संख्या किती आहे? एक्स अधिक 5 गुणिले उभ्या रांगेतील झाडाची संख्या किती आहे? एक्स. या दोघाचा गुणाकार किती सांगितला? 150. याचं वर्ग समीकरण तयार करायचं. याला एक्स ना गुणला एक्सचा वर्ग प्लसला प्लस एक्सला 5 न गुणलं 5x बरोबर 150 होतं, ते अलीकडे केलं.
बरोबर शून्य.
पाडा त्याचे अवयव मायनस 150 अवयव पाडायचे.
बबली करती.
का खाऊ राहिला आणखी?
अरे साधं पाहिजे स्टेप कशी आहे?
ठीक आहे. तर 150चे अवयव पाडायचे, 150चे अवयव पाडायचे, त्याची बेरीज वजाबाकी 5 आली पाहिजे. 15 10 150 का? वा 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 वा, 15 10 150. आता इथं पहा, इथं प्लस आलेलं आहे. वजाबाकी झाल्यावर उत्तराला प्लसचं चिन्ह कोणाचं देत असते? मोठ्या संख्येचं, म्हणजे प्लस 15 घ्यायचं आणि मायनस 10 घ्यायचं. ठीक आहे. एक्सचा वर्ग प्लस 5ला काय करायचं? प्लस 15 एक्स लिहायचं आणि मायनस 10 एक्स मायनस 150 बरोबर 0. ह्याच्यातले काय करायचं? कॉमन काढायचं. ह्याच्यातले किती कॉमन निघतात? एक्स कॉमन काढायचं. ब्रॅकेटमध्ये येतं एक्स अधिक 15, त्याच्यात मायनस 10 कॉमन निघते, ब्रॅकेटमध्ये येतं एक्स प्लस 15. जर तुमचे अवयव बरोबर असेल ना तर पहिल्या ब्रॅकेटमधली टर्म दुसऱ्या ब्रॅकेटमधली टर्म सेम यायलाच पाहिजे. जर अवयव बरोबर असतील तर, जर नसतील तर मग अवघड होईल त्याच काम. हां, तर दोन वेळा आहे भाऊ, एकदाच लिहायचं एक्स अधिक 15 आणि ब्रॅकेटच्या बाहेरचं एका ब्रॅकेटमध्ये टाकायचं, बरोबर घ्यायचं 0. दोघाचा गुणाकार 0 येतो, दोघापैकी एक काय असतं? काय असतं? अरे काय असतं? 0 असतं. त्या ठिकाणी किंवा लिहू शकता तुम्ही एक्स मायनस 10 बरोबर 0. त्याच्यापासून सांगा एक्स बरोबर येणार मायनस 15 आणि एक्स बरोबर येणार 10. मला सांगा झाडाची संख्या कुठं मायनस असते का? मायनस असते झाडाची संख्या नाही. या ठिकाणी लिहू शकता तुमचे जे उभ्या रांगेतील झाडं किती आहे? यस, उभ्या रांगेतील किती आले? उभ्या रांगेतील झाडे ते आले एक्स, म्हणजे किती आले? 10. बरोबर आहे की नाही? आडव्या रांगेतील किती झाले मग? ए आडव्या रांगेतील झाडे किती येतात सांगा? एक्स अधिक 5, एक्स अधिक 5 म्हणजे किती झाले? 10 अधिक 5 बरोबर 15. समजलं? 15 10 किती होते? असे 15 आणि असे 10, 15 10 किती होते? 150. अशा पद्धतीने करायचं आहे. ठीक आहे.